शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विविध ठिकाणचे कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. यामध्ये सर्वात प्रथम आपण अमरावतीचा बाजारभाव जाणून घेऊया. अमरावतीमध्ये 6500 रुपये ते 7050 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. नंदुरबारमध्ये 6300 रुपये ते 7070 रुपये असा भाव मिळाला. सावनेरमध्ये 6700 रुपये ते 6750 रुपये असा भाव मिळाला. किनवटमध्ये 6100 रुपये ते 6500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. भद्रावतीमध्ये 5900 ते 7150 रुपये असा भाव मिळाला. समुद्रपूरमध्ये 6500 रुपये ते 7866 रुपये असा भाव मिळाला. आर्वीमध्ये 6900 रुपये ते 7050 रुपये असा भाव मिळाला. कळमनेरमध्ये 6600 रुपये ते 6825 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. उमरखेडमध्ये 6200 रुपये ते 6600 रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच वणीमध्ये 7737 रुपये ते 7898 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. वरोरा माडेलीमध्ये 6600 रुपये ते 7000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. किल्ले धारूरमध्ये 7100 रुपये ते 7126 रुपये असा भाव मिळाला. करपोनामध्ये 6300 रुपये ते 6800 रुपये असा भाव मिळाला. हिंगणघाटमध्ये 6500 रुपये ते 7095 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. वर्धामध्ये 6700 रुपये ते 7225 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तसेच वरोरा शेगावमध्ये 6700 रुपये ते 7050 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पुलगावमध्ये 6200 रुपये ते 7071 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, होते कापसाचे आजचे बाजारभाव. यामध्ये कापसाला अपेक्षित बाजारभाव काय मिळाला पाहिजे याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.